आज सकाळी पुन्हा एकदा मी प्रभू येशू ख्रिस्ताचा दास आपल्या सर्वांचे ऑनलाईन देवाच्या वचनामध्ये स्वागत करतो. आशा आणि विश्वास आहे की प्रभूमध्ये आपण सर्वजण आनंदात आहात. प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वाद देवा. आज आपण थोडक्यामध्ये परमेश्वराचे वचन ऐकणार आहोत. ख्रिस्ती म्हणून जगत असताना येशूचे शिष्य आहोत असे आपण म्हणतो किंवा त्याचे अनुकरण करणारे आहोत असे आपण म्हणतो किंवा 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 त्याचे आपण दास आहोत, दासी आहोत किंवा निवडलेले लोक आहोत असे जर म्हणतो तर आपल्याकडे दोन साक्षी असणे फार महत्त्वाची आहे. त्याची खात्री असणे महत्त्वाची आहे. पहिली साक्ष आहे प्रभू येशू ख्रिस्ताची चांगली बातमी, सुवार्ता तुमच्या आणि आमच्याकडे असणे फार महत्त्वाचे आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची साक्ष आपल्या जीवनामध्ये असणे महत्त्वाचे आहे. त्या सुवार्तेवर तुम्ही आणि आम्ही किंवा आपण सर्वजण आपल्या सर्वांनी कशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवलेला आहे ती सुवार्ता तुमच्याकडे आणि आमच्याकडे असणे महत्त्वाचे आहे. प्रेषितांचे कृत्य याच्या दहावा अध्याय चौतीस आणि त्रेचाळीस वचनामध्ये नोंद आहे. पूर्ण दहावा अध्याय जर वाचला तर तुम्हाला त्या ठिकाणी कळेल की कशा प्रकारे सुवार्ता कर्नेलीच्या घरापर्यंत पोहोचली आणि पेत्राने त्यांना चांगली बातमी सांगितली आणि त्या सर्व ऐकणाऱ्या लोकांनी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला. जर आपण म्हणतो की आम्ही ख्रिस्ती आहोत किंवा विश्वासणारे आहोत, प्रभूचे अनुकरण करणारे आहोत, तर आपल्याकडे ही चांगली बातमी जी आहे, सुवार्ता आहे, ती असणे फार महत्त्वाची आहे. कारण की सुवार्ता ही प्रत्येक मनुष्याचे जीवन बदलणारी आहे, उद्धार करणारी आहे. सुवार्तेच्या द्वारे उद्धार होतो. जो व्यक्ती या सुवार्तेवर विश्वास ठेवत नाही त्याचा उद्धार नाही. सुवार्तेवर विश्वास ठेवणे म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला आपला देव म्हणून स्वीकार करणे. दुसरी साक्ष आहे की ज्या दिवशी आपल्या जीवनाचा बदल झालेला आहे ती साक्ष, आपली स्वतःची साक्ष आपल्याकडे असणे महत्त्वाची आहे. प्रभूने आपलं जीवन कसे बदललं, प्रभूने आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे बदल घडवून आणलं आणि प्रभूने आपल्या जीवनामध्ये त्या दिवशी कशा प्रकारे मोठं अद्भुत कार्य घडवलं आणि आपलं जीवन त्या दिवसापासून बदललं आणि आज आपण जुनं मनुष्य नव्हे तर नवीन मनुष्य म्हणून जगतो, तर तो कशा प्रकारे किंवा कोणाच्या द्वारे आहे हे आपल्याला त्याद्वारे कळतं. जर आपल्याकडे स्वतःची साक्ष नाही की प्रभू येशू ख्रिस्ताने आमचे जीवन बदललं नाही, तर आपल्या जीवनामध्ये या गोष्टीची कमीपणा असेल की आपल्याला ख्रिस्त ठाऊक नाही. जर आपलं जीवन खरंच बदललं आहे तर आपल्याकडे देवाची साक्ष आहे व आपल्या स्वतःची साक्षसुद्धा आपल्या जीवनामध्ये आहे. उदाहरणार्थ आहे प्रेषितांचे कृत्य याचा नववा अध्याय, पेत्राचा जो उद्धार झालेला आहे की जीवनाचा बदल झालेला आहे, प्रेषितांचे कृत्य याच्या नववा अध्यायामध्ये नोंद आहे. मग प्रेषितांचे कृत्य याच्या बावीसव्या अध्यायामध्ये जेव्हा पौल सर्व यहुदी लोकांसमोर उभा राहिला, त्यावेळेस त्यांच्या संगती तो बोलत असताना की प्रभू परमेश्वराने, प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या जीवनामध्ये कशा प्रकारे बदल घडवलं आणि त्याच्या दर त्याला दर्शन कसं झालं आणि त्याला सेवासाठी कशा प्रकारे निवडलं याची सविस्तर माहिती तो त्या ठिकाणी देतो आहे. तशाच प्रकारे आपल्याला आपली स्वतःची साक्षसुद्धा माहिती असणे फार महत्त्वाची आहे. जर आपल्याला या दोन गोष्टीची खात्री नाही तर आपला विश्वास प्रभू येशू ख्रिस्तावर नाही. आणि या दोन गोष्टीची जर खात्री आहे, त्या या दोन साक्षी जर आपल्या जीवनामध्ये आहे तर आपल्याला आपला प्रभू कोण आहे आणि आपली साक्ष काय आहे याची खात्रीपूर्वक माहिती आहे. प्रियजनांनो, या वचनाच्या द्वारे आपल्या सर्वांना जो देवाचे वचन आहे ते पोचलेलं आहे आणि याद्वारे परमेश्वराने आपल्या सर्वांना आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून मला खात्री आहे की हे दोन ज्या गोष्टी आज प्रभूच्या वचनाच्या द्वारे आपल्याला सांगितल्या आहे या तुमच्या आणि आमच्या जीवनामध्ये असणे फार महत्त्वाचे आहे. माझा विश्वास आहे की या व या दोन गोष्टींच्या द्वारे, या दोन साक्षीच्या द्वारे प्रभूने आपल्या जीवनामध्ये अद्भुत कार्य केलेलं आहे. देवबाप करो आलेल्या वचनाच्या द्वारे आपल्या सर्वांना आशीर्वाद देवो. आमेन.